छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र या महाराष्ट्राला इतिहास आहे आम्ही जेव्हा विचार करतो की नरेंद्र मोदी असे का वागतात औरंगजेबासारखे <laughs> काय काल त्यांनी कोल्हापूरला भाषण केलं ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे ह्याने औरंगजेबासारख्या काँग्रेसचा हात पकडलेला आहे तुम्ही स्वतः औरंगजेबात नरेंद्र मोदी या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे लक्षात घ्या म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झालेला हे कोणाला माहीत नसेल तर मी सांगतो गुजरातमधलं जे मोदीचं गाव आहे त्या गावाच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे त्या गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाल्यामुळे मोदींच्या अंगात औरंगजेब संचार झाला आणि म्हणून वारंवार ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत जसं अफजल खान यायचा औरंगजेब यायचा का तर त्याचं कारण त्या मातीमध्ये आहे तिथं औरंगजेब जन्माला आलेलं आहे आणि म्हणून तो शिवरायांचा महाराष्ट्रावरती अशा प्रकारे चाल करून येतो आहे खोटं बोलतो आहे